आज आपण या व्हिडिओमध्ये महिलांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. जसे की केंद्र सरकारच्या Lakhpati didi योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता, अटी, शर्ती व कागदपत्र काय काय लागतील त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यात लाडकी बहीण योजनेला मोठी लोकप्रियता मिळालेली असताना आता केंद्र सरकारची Lakhpati didi योजना देखील चांगलीच चर्चेत आली आहे. या Lakhpati didi योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून महिलांना 5 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत केली जाते. आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांना 5 लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणे हे लखपती दीदी या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. केंद्र सरकारच्या या योजनेमुळे महिला आर्थिक अडचणींपासून मुक्त होऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. संपूर्ण देशभरातील व खेड्यापाड्यातील 3 कोटी लखपती दीदी निर्माण करण्याचे केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. आता या Lakhpati didi योजनेचा लाभ घेण्यासाठी नियम व अटी काय आहेत ते पाहू. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात पहिली अट ही अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य हा सरकारी नोकरीत नसावा, म्हणजे सरकारी नोकरीत त्यांच्या घरचा कुणी पण नसला पाहिजे. व तसेच ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिला या योजनेत अर्ज करण्यासाठी पात्र राहतील. वयोमर्यादा 18 ते 50 वयोगटातील महिला व बचत गटांसोबत काम करणाऱ्या लाखो महिलांना केंद्र सरकारच्या Lakhpati didi योजनेचा लाभ घेता येणार आहे. Lakhpati didi योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एखाद्या उद्योगाचे नियोजन करावे लागणार आहे. व तसेच या योजनेत अर्ज करण्यासाठी पॅन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, bank passbook, passport size photo आणि मोबाईल क्रमांक इत्यादी दस्तावेज असणे आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी जळगावमध्ये Lakhpati didi या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.